नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे अंकगणित. अंकगणिताचे आपण बेसिक सेशन बघतोय आणि ते आलेले पेपर्स घेतोय आपण. तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, DMER, GMC सगळ्या परीक्षांचे पेपर्स या ठिकाणी तुम्हाला मी घेतोय. आणि आता सध्या आपण बेसिक मॅथचे सेशन घेतोय. बघा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या संख्येला 36 ने निशेष भाग जातो? बघा बरं, 36 ने निशेष भाग जाणारी संख्या. आता तुमच्या समोर 75 655, 24 626, 72 824, 83 628 असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. आता पहिला मुद्दा जो आहे, 36ची कसोटी आपल्याला माहिती आहे का? बघा बरं का, 36ची कसोटी. आता 36ला कशाने भाग जातो? 9 चौक 36. 36 आणि 9ची कसोटी समान असते हे तुम्हाला माहित असेल तर मग तुमचं काम पडतं. ज्या आणि 9, मग 9ची कसोटी काय आहे? ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला, बघा बरं, अंकाच्या बेरजेला 9ने भाग जातो ना त्या ठिकाणी, किंवा 9च्या पटीत जर असेल तर मग ती संख्या 9च्या कसोटीमध्ये बसते. आता इथे आम्हाला हे बघायचंय की कोणत्या अंका याच्यातील जे आहे संख्येतील अंक आहेत तिला 9ने भाग जातोय. आता बघा, आम्हाला बेरजा करायची आहे पटपट. हे 5 दुनी 10, 10 6 16, 16 5 21, 21 7 28. 28ला 9 भाग जातो का? नाही. 9 त्रिक 27 जात नाही. दुसरी संख्या या ठिकाणी जर आपण बघितली तर 2 4 6, 6 6 12, 12 6 18, हे 20, 20लाही भाग जात नाही. 7 2 9, 9 8 17, 17 2 19, 19 4 23, जात नाही भाग. पुढे बघा, 8 2 16 आणि ह्या 8 त्रिक 24, 24 आणि 3 27. या ठिकाणी ही बेरीज 27 आहे. 27ला 9ने भाग जातो, 9 त्रिक 27. उत्तर आमचं 4 आलं पाहिजे. बरेच जण इथे कन्फ्युजन होतात की अरे 36ने भाग जातो, आम्हाला 36ची कसोटी येत नाही, आम्हाला ते माहीत पाहिजे. 9 आणि 36 दोन्हींचं कनेक्शन या ठिकाणी आहे, म्हणजे आमचं उत्तर येतं. मग पुढे जाऊया. कोणती संख्या पूर्ण वर्ग असू शकेल? बघा बरं का, प्रश्न किती भारी आहे. पूर्ण वर्ग कोणती संख्या असू शकेल असा प्रश्न विचारला आहे. आणि मग इथे स्टार दिलंय, 1च्या पुढे स्टार देऊन 62, 3च्या पुढे स्टार देऊन 48, पुढे 3 6. तुम्हाला पूर्ण वर्ग संख्येबाबत काही नियम माहीत असले पाहिजे. त्यातला एक नियम निश्चितपणे लक्षात ठेवा, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 2 असेल, 3 असेल, 7 असेल आणि 8 असेल तर ही संख्या कधीच पूर्ण वर्ग संख्या नसते. काय हे बघा, पहिल्या संख्येच्या ठिकाणी 2 आहे, दुसरीच्या ठिकाणी 8 आहे, तिसरीच्या ठिकाणी 3 आहे. पूर्ण वर्ग संख्या असूच शकत नाही. राहिला विषय फक्त चौथ्या संख्येचा, यस शेवटी 6 आहे तर ती असू शकेल म्हटलं या. इथे हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला या ठिकाणी 4 नंबरचं उत्तर देता आलं पाहिजे. हे 2 3 7 8 लक्षातच ठेवा, 2 3 जोडी, 7 8ची जोडी, विषय संपला. पुढे जातोय.
abhyas katta ॲप्लिकेशनवर आपण या ठिकाणी सगळे बॅचेस बघतोय आणि सध्या गणेशोत्सव ऑफर तुमच्यासाठी चालू आहे. बाप्पा 200 हा कुपन कोड तुम्हाला आपण दिला आहे आणि 60% ऑफ आहे. खूप सारे मित्र मागच्या 2 दिवसात जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हा. तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, GMC, मनपा भरती, सगळ्यांचे बॅचेस तुम्हाला या ठिकाणी चालू आहेत आणि सगळे विषय एकदम बेसिकपासून आपण या ठिकाणी शिकवतोय. 25च्या पाढ्यातील पहिल्या 9 संख्यांची बेरीज किती, कसं काढायचं, हे बेसिकवर मी सगळे सेशन घेतोय आणि tcs IBPS मध्ये ना या पद्धतीचे प्रश्न जास्त येत आहेत. पहिल्या 9 संख्यांची बेरीज विचारलं, 900, 1125, 1250, 100 कसं काढणार, मुद्दा तो आहे. बघा एक टेक्निक तुम्हाला सांगून देतो या ठिकाणी, एक ट्रिक सांगतो, ती ट्रिक लक्षात ठेवायची. अजून 2-3 उदाहरणं अशी सोडवली पुढे येत जातील ते की तुमचं उत्तर येत जाईल. पहिला मुद्दा, संख्या किती हो, 9 संख्या असणार आहे, बरोबर आहे. पाढा कितीचा आहे, 225चा पाढा आहे. पाढा कितीचा आहे, 225चा. संख्या किती असणार आहे, सॉरी पाढा 25चा आहे, संख्या किती असणार आहे, 9. मग 25 9, 25 9 जर काढले आपण तर किती येत आहेत, 25 गुणिले 9, 25 9 225, म्हणजे 25 अधिक 225 करून घ्यायचं. जितक्या संख्यांची बेरीज सांगितली तिथपर्यंत गुणाकार करून घ्यायचा, भागिले 2 करायचा आणि गुणिले जेवढ्या संख्यांची बेरीज विचारली तेवढी संख्या लिहायची. बस आलं तुमचं उत्तर. काय सांगितलं मी, 25 पाढा 25 आहे, 25 घेतली लिहून, कितीपर्यंतच्या संख्या 9 पर्यंतचा पाढा 9 पर्यंत म्हणून घ्या, ती संख्या घेतली लिहून, दोघांची बेरीज करा, भागिले 2 करा आणि मग गुणिले जेवढे संख्या सांगितले तेवढे संख्या. आता 225 अधिक 25 बरोबर 250 भागिले 2 गुणिले 9. आता दोन्ही भाग दिला, इथे किती येणार, 125. 125 गुणिले 9 किती येत आहे, 9 5 45, 9 दुनी 18 4 22, 9 1 9, 9 2 11, 1125 तुमचं उत्तर आलं पाहिजे. चला जमतंय का? लहान लहान गोष्टी शिका. तुम्हाला गुणाकार आहे तेवढाच भारी आला पाहिजे, भागाकार आला पाहिजे, बेरीज आली पाहिजे, वजाबाकी आली पाहिजे. हे बेसिक आहे, हे बेसिक अंकगणितावरचे लेक्चर आहे. जे विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी आहे ना त्यांनी निश्चितपणे हे लेक्चर्स एकदम शेवटपर्यंत व्यवस्थित बघा सगळे. आता हे 3 नंबरचं सेशन आहे, अजून खूप सारे सेशन मी या ठिकाणी घेत चालणार आहे, पुढचे टॉपिक्स होत जातील. 56 स्टार 24 या संख्येत टिंबटिंबच्या जागी कोणता अंक असला, त्या स्टारच्या जागी कोणता अंक असला पाहिजे, म्हणजे तिला 3 ने पूर्ण भाग जाईल. आता आपण हे 9 ने पूर्ण भाग जाईल. 9ची कसोटी आपण आत्ताच बघितली. 9ची कसोटी काय म्हणते, त्या संख्येतील अंकांची बेरीज जी आहे त्याला 9 ने भाग गेला पाहिजे. मग तुम्ही इथे काय करणार, संख्येतील अंकाची बेरीज 9च्या पटीत असेल तर 9 ने भाग जातो. आता तुम्हाला बघायचं अरे 5 आणि 6, बघा आधी आपण स्टारच्या व्यतिरिक्तचे संख्या घेऊन घेऊ, 5 अधिक अंक घेऊन घेऊ, 5 अधिक 6 अधिक 2 अधिक 4 म्हणजे किती झाले, 4 आणि 6 10, 10 आणि 2 12, 12 आणि 5 17, 17ला भाग जातो का 9ने? नाही जात. मग 9ने भाग जाण्यासाठी 17 प्लस 1 जर केला तर 18 होणार आहे.
झालं ना, 17 + 1 18 होणार, एक एक या ठिकाणी ऍड करावं लागेल, तुमचं उत्तरच येऊन जातं. जे कसोटी आहे ना त्यावर कसे प्रश्न येतात ना ते थोडे लक्षात घ्या, कारण ते प्रश्न येत राहणार आहे तुम्हाला पुढच्या परीक्षांना. पोलीस भरतीला अशा पद्धतीचे खूप सारे प्रश्न आलेले आहेत. खालीलपैकी कोणती संख्या 7 व 8च्या दरम्यान आहे? फक्त पोलीस भरती निघते, 15,000 निघते, फक्त उड्या मारून चालणार नाही, फक्त फिजिकल करून चालणार नाही, तुम्हाला गणित बुद्धिमत्तेमध्ये आउट ऑफ मार्क्स घ्यावे लागते. 7 आणि 8च्या दरम्यान असलेली संख्या कोणती? बघा बरं का, 21 भागिले -3, 22 भागिले 3, 21 भागिले 4, 22 भागिले 4, काय हो कसं? आता समजा 21 भागिले -3 जेव्हा तुम्ही करताय, 3 7 21 म्हणजे -7 या ठिकाणी उत्तर आलं. पुढचं 22 भागिले 3, तुम्ही जर 22 भागिले 3 केलं, 3 7 21 आणि पुढे मग ते 10 राहिले, 3 1 3, हे 3 त्रिक 9, पुन्हा 3 त्रिक 9 म्हणजे 7.33 येतं इथे. आता तुम्हाला 7 ते 8च्या दरम्यान सांगितले म्हणजे तुमचं उत्तर खरं इथेच आलंय, तुम्हाला पुढे जाण्याची गरज नाही, कारण इथे 4 ने 21ला भाग दिलं, 4 5 20, इथे 5च येतं उत्तर, 5 पॉईंट समथिंग. इथे सुद्धा 4 5 20, 5 पॉईंट समथिंग, म्हणजे उत्तर तुमचं काय येणार आहे 2 नंबरचं. बघा प्रश्न किती भारी आहे, प्रश्न कसा विचारतायत ते लक्षात घ्या, मग काम सोपं होत जाईल. पुढे जातोय, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. गणपती बाप्पा स्पेशल ऑफर चालू आहे. काही अडचण असेल, तुम्हाला अतिरिक्त माहिती पाहिजे असेल, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, कॉल करू शकतात. DMERची बघा आता पुढची परीक्षाही आलेली आहे, मला वाटतं त्याच्या तारखा डिक्लेअर झाल्या, तुमचं वेळापत्रकही आलेलं आहे. आपला abhyas katta नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, अभ्यास खाली अंडरस्कोर हे करायचं आणि कट्टा म्हणायचं, टेलिग्राम चॅनल तुम्हाला भेटून जाईल, त्यावर तुम्हाला ती वेळापत्रकाची लिंक भेटून जाईल. वनरक्षकची बॅच आहे, वनरक्षकचे सुद्धा लेक्चर मी कंटिन्यू घेतोय. मुख्य सेविका आहे, सरळ सेवा भरती सगळे परीक्षांसाठी तुम्हाला घेत आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, दोन संख्यांचा गुणाकार 30 आहे, त्यांच्या वर्गाची बेरीज 61 आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? बघा बरं, त्या दोन संख्यांचा गुणाकार 30 आणि वर्गांची बेरीज 61 आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती असा प्रश्न आला ना, थोडंसं कन्फ्युजिंग होऊ शकतं. पण आम्हाला काय करणं आहे, आम्हाला फोड करून बघायची. अरे 13 कोणत्या दोन संख्यांचा बेरीज होऊ शकते, 9 कोणत्या दोन संख्यांची होऊ शकते, 11 कोणत्या दोन संख्यांची होऊ शकते, 21 कोणत्या दोन संख्येची होऊ शकते. एकतर त्यांचा गुणाकार 30 आला पाहिजे. मग 13मध्ये तसं जर बघितलं आम्ही, 13ची बेरीज जर बघितली आम्ही 5 आणि 6 जर केलं, 6 आणि 5 11 होत आहेत, 6 पंचे 30 होत आहेत. मग आम्ही इथे 5 आणि 7, 5 आणि 8 केलं, 8 पंचे 40 जमतच नाही ते 13ची फोड. 9 मध्ये केलं आम्ही समजा 4 गुणिले 9 5 केलं, 4 पंचे 20च होत आहेत, कारण बेरीजही आमची 9 आली पाहिजे ना, आणि गुणाकार आमचा 30 आला पाहिजे, जमतंय का? 11मध्ये आम्ही केलं समजा 11मध्ये 5 गुणिले 6 केलं तर 6 पंचे 30, बघा आमचं इथे बसतोय गुणाकार बसतोय. त्यांच्या वर्गाची बेरीज विचारली 61, वर्ग 5चा 25, 6चा 36, 25 आणि 36 किती होतंय हो? यस 61. जमलं जमलं. तुम्हाला असं पटकन काढता आलं पाहिजे, न कळत काढता आलं पाहिजे उत्तर.
की गुणाकारही करून बघितला आणि बेरीजही करून बघितली वर्गांची, आणि पुढे मग त्या दोन संख्यांची बेरीज येते. ऑप्शनवरून जायचंय, दुसरा ऑप्शनच नाही याला. ओके, जमलं पाहिजे. पुढे जातोय, पदावली सोडवा. हा प्रश्न भारी आहे आणि असे प्रश्न आता वाढतायत आणि हे सोपं आहे. अपूर्णांकांचा गुणाकार, अपूर्णांकाची बेरीज, अपूर्णांकाचा भागाकार, अपूर्णांकाची वजाबाकी या गोष्टी शिकलेल्या पाहिजेत. कसं सोडवणार तुम्ही याला? तुम्हाला दिलं काय? तुम्हाला दिलंय 5/6. ओके, आता इथे तुम्हाला आधी एक कंस सोडून घ्या. बघा, हे खालचा खालचा गुणाकार करून घ्या. 5/6 तुम्ही म्हटलेले आहात. इथे खालच्या इथे भागिले आपल्याला द्यावा हे करावं लागेल, सॉरी इथे गुणाकारात म्हणावं लागेल कारण गुणतोय आपण त्याला. 3 2 6, त्याच्यानंतर इथे तिरपा गुणाकार 3 1 3 आणि हा तिरपा गुणाकार बे 1 बे, म्हणजे 3 आणि 2 5, काय 3 आणि 2 5 आणि खाली 6, 5/6 5/6. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, सॉरी इथे ना, इथे भागाकाराचं चिन्ह विसरलेलं आहे यांच्याकडून, इथे भागाकाराचं चिन्ह होतं, इथे भागाकार आहे ऑलरेडी, म्हणजे आपलं 5/6 भागिले 5/6 असं येतंय. तर मग याला काय करावं लागतं, 5/6 गुणिले करून हे खालीवर करावं लागतं, 6/5 असं करावं लागतं. मग या ठिकाणी जर बघितलं आपण 6 6 6 1 6 5 1 5, म्हणजे 1/1 अर्थात 1 हे उत्तर येतं इथं. इथे भागाकाराचं चिन्ह विसरलं होतं त्यामुळे ते चुकण्याची शक्यता आहे. पुढे जातोय बघा, आवर्ती दशांश अपूर्णांक PQच्या रूपात लिहा असं म्हटलंय. कसं लिहायचं हे टेक्निक सांगून देतो तुम्हाला. हे दशांश अपूर्णांकावरची आहे ना प्रश्न चुकवू नका. आता दिलाय तुम्हाला समजा 0.777 आणि याला लिहा म्हटलं अशा पद्धतीने, तुम्हाला सरळ आहे ऑप्शनवरून जायचं आहे तुम्हाला. म्हणजे तुम्ही 8ने जेव्हा भाग देतायत 7ला, 7ला भाग जातो का नाही जात म्हणून पॉईंट घेऊन घेतला, मग तुमचा इथे 70 झाला, मग 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 7 48, 8 7 56, 8 8 64, मग इथे 8 8 64 झालं. मग इथे 0.8 आला, म्हणजे हे तर बसतच नाही, आमचं 0.7 आलं पाहिजे ना. 6ने द्यायचं आम्हाला, इथे 70 घेतला, 6 10 60, आता ऑलरेडी 6 10 60 झाला म्हणजे त्याच्या पुढे गेलंय निघून, जमतच नाही. पुढे इथे 9ने 7ला द्यायचं म्हटल्यावर इथे बघा 0 घेतला पॉईंट, इथे 70 घेतला, 9 7 63, पुन्हा किती उरले 70 उरले, पुन्हा 9 7 63, पुन्हा 9 7, आलं उत्तर तुमचं. भागाकार करायचं आहे, दुसरं काय. जमलं ना, कळायला पाहिजे. फार अवघड नाहीये, त्याच्यामुळे मी इथे असं खूप तुम्हाला असं खूप समजावून सांगतोय वगैरे अशातला भाग नाही. बेसिक स्वरूपाच्या गोष्टी आहे, थोडंसं लक्ष दिलं ज्यांना काहीच येत नाही ना ते सुद्धा हे सोडवू शकतात. 4 2 5 यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व 3 अंकी संख्यांची बेरीज किती? अरे बा, असा प्रश्न आला की मजा येते.
आता प्रत्येक अंक एकदाच वापरायचा म्हटल्यावर कसं तयार होतं बघा. आता 4 2 5 तुम्हाला दिलाय, मग हा जो 4 आहे ना, 4 2 5 एकदा तर असा झाला तयार, एकदाच वापरता येईल. आता दुसरं काय करता येईल आम्हाला, प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे. 4 2 5 झाला, आता आम्ही इथे 4 केला, 4च्या नंतर 5 2 केला. ओके, 4 पासून सुरू होणारे दोनच संख्या होतात या ठिकाणी. आता दुसरा आम्ही 2 पुढे घेतला, मग इकडे 5 येईल, 4 येईल, 2 पुढे घेतला इकडे 4 येईल, 5 येईल. आता आम्ही 5 पुढे घेऊ शकतो, 5 आला इकडे 4 2, 5 आला इकडे 2 4, बस एवढ्याच बनतात. 3 संख्या दिल्या असेल ना, 2 2 संख्या पुढे घेऊन एवढ्याच संख्या बनतात आणि मग याची बेरीज करायची तुम्हाला. आता बेरीजेला तुम्हाला खाली ऑप्शन्स काय दिले बघा तुम्ही. आता इथे जर बघितलं 5 आणि 5 10, ओके, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10 आणि हे शेवटचे 2 12. म्हणजे बघा 5 आणि 5 10 आणि हे दुसरे 10 20 आणि हे 2 22, शेवटी काय येतोय 2 येतोय. बघा ऑप्शनमध्ये 2 इथे, बस सगळं करायची गरजच नाही. सगळी बेरीज करा तुम्ही पॉज करून, तुमची बेरीज 2 नंबरची आली पाहिजे. सगळं कशाला बघायचं, आमचं उत्तरच पहिल्या झटक्यात आलं. बघा आम्हाला वेळेचा फार इश्यू आहे, वेळेचा इश्यू आहे आणि आम्हाला ते त्या पद्धतीनेच जावं लागत जाईल. सगळी बेरीज करत बसायचीच नाही. एकक स्थानचा जर तुमचं एकच दाखवलाय 2 तर संपला ना विषय, विषयच क्लोज झाला. हा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही डिटेलमध्ये करून बघू शकतात, पण वेळ कमी असेल तर तुम्हाला या पद्धतीने जावं लागेल. 3 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या आणि 2 अंकी 10 लहानात लहान मूळ संख्या यांच्या 2 अंकी लहानात लहान म्हणावं लागेल फक्त. 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवला म्हणजे 32 या संख्येचा वर्ग मिळेल. प्रश्न काय भारी आहे आणि प्रश्न इंटरेस्टिंग सुद्धा आहे. उत्तर देता आलं पाहिजे. बघा बरं का, उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. पहिली गोष्ट, 3 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या कोणती माहिती आहे तुम्हाला? ती माहीत असेल तरच जमणार या. 3 अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या ती आहे 997. थोडा अभ्यासच लागेल याला. आणि 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या जर बघितली, 2 अंकी आता बघा 10च्या नंतरची, कारण 10 तर नाहीये मूळ संख्या, 11 ही 2 अंकी लहानात लहान मूळ संख्या आहे. आता यांच्या बेरजेमध्ये म्हटलंय बघा, यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवायचा? आता यांची बेरीज किती बघा, 7 आणि 1 8, 9 आणि 1 10, 9 आणि 1 10, म्हणजे यांची बेरीज झाली 1008. आता तुमच्यासमोर 1008 आलाय. आता कोणत्या संख्येचा वर्ग मिळवला म्हणजे 32चा वर्ग. इंटरेस्टिंग या, कोणत्या संख्येचा वर्ग मिळवला म्हणजे 32चा वर्ग मिळवला. आता याला कसं सोडवता येत तुम्हाला ते सांगतो. इथे 1008 तुम्हाला भेटलंय, याच्यामध्ये आम्हाला कोणती संख्या याच्यामध्ये कोणत्या संख्येचा वर्ग मिळवला म्हणजे 32चा वर्ग येईल असं म्हटलंय. अधिक एक्स, ज्या संख्येचा वर्ग मिळवायचा आहे ती संख्या आपण या ठिकाणी धरू, बरोबर 32चा वर्ग येणार आहे. असंही कॅल्क्युलेशन करावं लागेल. काय तसं कॅल्क्युलेशन करावं लागेल. मग आता आमच्यासमोर 32चा वर्ग आम्हाला माहिती आहे, तो आम्हाला माहीत पाहिजे, तर तुम्हाला तो काढून घ्यावा लागेल. आता इथे कोणत्या संख्येचा वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग आम्हाला काढायचा आहे, बरोबर. आम्ही घेतला इथे एक्सचा वर्ग, एक्सचा वर्ग बरोबर आमच्याकडे या ठिकाणी 32चा वर्ग किती माहिती आहे, 1024 आहे. 1024 वजा 1008, बस एक्सचा वर्ग येऊन जातो. 1024 वजा 1008, 24 मधून 8 गेले, खाली उरले 16. एकचा वर्ग 16 आहे म्हणजे 16चा वर्गमूळ काय आहे हो, 4. एक्स बरोबर 4. कोणत्या संख्येचा वर्ग मिळेल, 4चा वर्ग मिळेल. बघा इंटरेस्टिंग आहे, उत्तर कसं निघालंय याचं थोडं तुम्हाला थांबून अभ्यास करायचा आहे. म्हणजे जे विद्यार्थी नवीन आहे, ज्यांनी याच्या आधी असे प्रश्न सोडवलेले नाही ना, त्यांनी डबल सोडून बघा, येऊन जाईल. सोपं आहे. ही मांडणी अवघड जरी दिसत असली तरी एकदा सराव केला तर तुमच्यासाठी हे फार सोपं काम होणार आहे. आणि एकदा तसे प्रश्न सोडवायची सवय लागली का मग आपली उत्तरं चुकत नाही. 100 पुस्तकांच्या गठ्ठ्यात मराठी, गणित, हिंदी, इंग्रजी या क्रमाने पुस्तकं ठेवल्यास 59व्या क्रमांकावर कोणत्या विषयाचं पुस्तक असेल? प्रश्न आलेले, हा पुन्हा सांगतोय मी, प्रश्न आलेले. आता आणि परीक्षा कोणती असू द्या, परीक्षा कोणती असू द्या, तुम्ही या पद्धतीचा प्रश्न सोडवला तर असे प्रश्न सोडवले आपोआप तुमच्या बुद्धीचा विकास होणार आहे आणि ते इतर गणित तुम्हाला सोपं करण्यास मदत करेल. बघा तुम्हाला या ठिकाणी कसं जायचं आहे, तुम्हाला विचारलं 59व्या क्रमांकाचं पुस्तक कोणतं. बघा पुस्तकं किती हो, गणिताचे, मराठीचे, हिंदीचे, इंग्रजीचे, म्हणजे 4 टाईपचे पुस्तक आहे. काय 4 टाईपचे पुस्तक आहे. मग या ठिकाणी जर बघितलं तुम्ही 4 टाईपचे पुस्तक आहे आणि 59व्या क्रमांकावरच विचारलं तुम्हाला, सरळ आहे ना, 59 भागिले 4 करा. टेक्निक आहे, ट्रिक सांगतोय तुम्हाला, ट्रिक सांगतोय. मग कसं 4ने भाग देऊ ना, 4 1 4, 1 उरला, 4 चौक 16, उरले किती, 4 चौक 16 म्हटल्यावर 9 होते नाही ते, बाकी किती उरली, बाकी उरली 3. आलं ना उत्तर तुमचं. 59व्या क्रमांकावर जे पुस्तक असेल ते तिसऱ्या नंबरचं असेल. तिसऱ्या नंबरचं पुस्तक हिंदी आहे. उत्तर तुमचं हिंदी आलं पाहिजे. किती सोपं होतं, दिसायला किती अवघड वाटायचं, दिसायला किती अवघड वाटत होतं. 36.205 मधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे उत्तर 29.098 येईल. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा बरं का, आणि हे फार सोपं आहे. तुम्हाला काय विचारलं बघा, 36.205 मधून कोणती संख्या, त्या संख्येला मी एक्स म्हणतो, ती वजा करावी म्हणजे 29.098 येईल. बस मग एक्स बरोबर काढायचं आहे तुम्हाला, म्हणजे काय करायचं तुम्हाला, 36.205 मधून 29.098 मायनस करायचं आहे. बस तुमचं उत्तर येऊन जातं. करा वजा बाकी, जमलं. बघा 36 मधून 29 गेल्यावर किती, पहिलं तर इथे सरळ जाणार तुम्ही इथून शेवटच्या याच्यातच उत्तर आहे 7 3 5 मध्ये. बस 15तून 8 गेला, खाली किती उरला हो 7. सोपं उत्तर तुम्हाला सांगतोय मी. मग खाली 7 उरला म्हणजे हे 3 नंबरचा ऑप्शन कट, 4 नंबरचा कट. आता आमच्याकडे 17 की 07 तेवढं बघायचं आम्हाला. आता आम्हाला इथे पुन्हा एक हातच्याला घेतला आम्ही, इथे घेतला आणि 10तून इथे ऑलरेडी घेतलेला होता आम्ही 1, म्हणजे 10तून 10 गेला, खाली उरला 0, 0 7 येणार आहे. बस झालं. मला सगळी बेरीज वजाबाकी कोणी करायला सांगितली, कोणी करायला सांगितली? मी स्मार्ट आहे, मी STRCPचा विद्यार्थी म्हटल्यावर मी एवढंच करणार आणि पुढे जाणार बस. हे नंतर तज्ञगिरी नंतर दाखवेल मी, परीक्षेत मला काही घेणदेण नाही. मला परीक्षेत वेळ वाचवायचा आहे, कमी वेळेत खूप सारं सोडवायचं आहे. हा आता हा प्रश्न जमला पाहिजे, लगेच आला पाहिजे, पाहिल्याबरोबर उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. याच्यात काय हो, छेद जो आहे समान आहे म्हणजे खाली 9चा 9 करून घ्यावा लागेल तुम्हाला आणि वरच्यांची बेरीज, बस संपला विषय. 12 5 17, 17 2 34 आणि 1 35, 35 आणि 4 39 झालं ना. याच्यापेक्षा सोपं काय असेल गणितामध्ये, काहीच नाही. तोंडी आले पाहिजे उत्तर. 39.9. आणि असे प्रश्न आलेले आहे, हे सगळे आलेले प्रश्न आहे, माझं मनाचं काहीच नाही आहे. एकची विषम संख्या आहे तर समसंख्या कोणती येईल? आता एक्स विषम आहे म्हणजे तुम्ही सरळ काय करायचं, इथे एक्सला 1 धरून टाकायचं, विषम आहे म्हटलं म्हणून सम येईल तेव्हा 2 धरायचं किंवा काही करा ना तुम्ही, 5 म्हणा काही म्हणा. मग जर इथे 1 धरला आपण पहिल्या वाक्याचं बघा आता, 1 गुणिले 2 म्हणजे किंवा 2 गुणिले 1 अधिक 1 बरोबर किती होईल, बे एक बे अधिक 1 3. तुमची विषम संख्या आहे म्हणजे पहिलं बसत नाही तुमचं. पुढे 3, 3 गुणिले 1 वजा 1, 3 1 3 वजा 1 म्हणजे इथे आली 2. अरे इथे बसतंय ना, इथे 3 1 3 बसतच नाही. 2 x, 2 1 2 वजा 1 इथे 1 येणार आहे. उत्तर आमचं काय येतं, उत्तर आमचं 2 आलं पाहिजे. जमतंय ना ओ सेठ, जमलंच पाहिजे, हे जमावंच लागेल, त्याशिवाय रिझल्ट नाही येत. पुढचा प्रश्न आहे रोमन संख्या चिन्हानुसार, आणि मी सगळ्या टाईपचे प्रश्न घेतोय बघा. आता याच्यातच तुमचं रोमनही कव्हर करतोय, अपूर्णांक कव्हर करतोय, सगळं कव्हर करतोय. या ठिकाणी अशा पद्धतीचे संख्या चिन्ह दिलेले आहेत. तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे अरे या रोमनमध्ये कोणत्या संख्येला अशा पद्धतीने लिहिल्या जातं. आलं मग तुमचं उत्तर.
काय हे असं एक्स म्हणजे 10 म्हणतो आम्ही, याला 5 म्हणतो आणि हे 2 म्हणजे 17 झाले. अधिक हा याच्या आधीचा 1 म्हणजे हा काय झाला, हा 9 झाला. मायनस मायनस हा 5च्या आधीचा 1 4 झाला. सी म्हणजे काय माहिती का रोमनमध्ये? 100. हे माहीत पाहिजे. तुम्ही म्हटले नाही मी अर्धवट चाललोय, चालणार नाही, चालणार नाही. मग करा बेरीज, 17 अधिक 9 26 वजा 4 अधिक 100, 26 वजा 4 22 अधिक 100, किती झाले 122. उत्तर 122 आलं पाहिजे. मला वाटतं हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे, महाराष्ट्रभर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले या बॅचला आणि आपले खूप सारे विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शनही झालं आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्र आपले जॉईन झाले आणि जेव्हा भेटतात ते तेव्हा मला अत्यंत आनंद होतोय. या ठिकाणी तुम्हाला नोट्स भेटतील, पेपर भेटतील, लाईव्ह सेशन सुद्धा आपले चालू होत आहेत पुढच्या आठवड्यापासून. बिंदास्त राहा, माफी असावी, थोडासा गॅप पडला, आपला टेक्निकल इश्यू आलेला आहे बोर्डचा आणि ते कंपनीकडून तो पार्ट मिळत नव्हता, पण आता झालं आहे सॉल्व. पशुधन पर्यवेक्षकची बॅच आहे, GMCची बॅच आहे, नगर परिषद मनपाची बॅच आहे, ग्रामसेवक भरती विजेता बॅच आहे abhyas katta ॲपवर आणि याची आन्सर की ही PDF तुम्हाला abhyas katta ॲपवर तुमच्या बॅचेसमध्ये अवेलेबल होईल. थांबूया, धन्यवाद.